काका तुम्ही काका.
हाय मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे ब्रेड पिझ्झा. तर मी तुम्हाला दाखवतो ब्रेड पिझ्झासाठी काय काय वस्तू लागतात. तर मी एक टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, शिमला मिरची आणि आपण ब्रेड आणलेला आहे, चीज मस्त वगैरे टाकून मस्त बनवूया. तर चला बनवू ब्रेड पिझ्झा. बाबा तुला पाहिजे ब्रेड पिझ्झा? तू खाणार आहे? तुला आवडतो? हां, बाबड्याला आवडतो ब्रेड पिझ्झा. तर चला, हे बघा, मेयोनीज सॉस, शेजवान चीज इकडं मस्तपैकी असं कापून घेतले, टमाटो, शिमला मिरची, कांदा आणि इकडं बघ तर मस्तपैकी आपण लावू याच्यावर. तर मित्रांनो मी लावतो शेजवान,
पाणी लपून लपूनच वापरायला हवा.
मेयोनीज, टोमॅटो सॉस मस्तपैकी असा लावून घ्यायचा मित्रांनो.
त्या बिया नका टाकू टोमॅटोच्या.
असं मस्तपैकी लावून मस्तपैकी असं लावून घेतले. आता
चीज टाका.
चीज टाकू मस्तपैकी. हा बघा चीज, शिमला मिरची लावू,
सर्वीकडे पसरवा. त्याच्यामध्ये शिमला मिरची जास्त टाका थोडीशी आणि कांदा.
मिरची, कांदा लावून घेऊ, टोमॅटो लावू. आता ब्रेड पिझ्झा रेडी झालाय, त्याला ठेवू आपण साईडला आणि दुसरा अजून बनवून घेऊ. तर मित्रांनो मस्तपैकी असं रेडी करून घेतले सर्व. इकडं बटर, इकडं ह्याच्यात कढईत गरम करू आणि मस्तपैकी असं फ्राय करून गरम गरम मस्तपैकी खाऊया. अरे मक्खन लगा के खाने का.
जा.
मस्तपैकी मित्रांनो असं बटर टाकून घेतलं आणि चार चार पीस मस्तपैकी टाकून घेऊ.
चार कशा, तीन तीनच टाकते.
मस्त तीन पीस टाकले आणि वरणा ठेवू आता प्लॅनवर ढाकण. तर रेडी झालेत पिझ्झा.
मला चोर.
हा, तुला दोन आधी हा खा.
हो का? हा बाबड्याला, बाबड्या कसा आलाय?
मी दोन खाल्लेला आहे.
दोन खाणार आहेस?
तुम्ही एक खाला, मला हे पाहिजे.
आणि व्हिडिओ चांगली लागली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.
ते नाही पण कर ना.
बोल.
ही तिच्या.
मित्रांनो, या खायला, बघूया खाऊन मस्त भारी झालं.
सर्व भाज्या बिज्या खायच्या.